नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माझं डोंबिवली शहर. डोंबिवली हे महाराष्ट्राच्या ठाणे जिल्ह्यामधील एक मोठे शहर व कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्राचा एक प्रमुख भाग आहे. विस्तारित मुंबई महानगर क्षेत्रामधील प्रमुख ठिकाण असलेल्या डोंबिवलीची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 12,46,381 इतकी आहे. पुढे मागे डोंबिवली ही स्मार्ट सिटी होऊ घातली आहे. मध्य रेल्वेवरचं डोंबिवली रेल्वे स्टेशन हे सर्वाधिक गजबजलेलं स्टेशन आहे. डोंबिवली शहर हे पुढील चार गावांनी वेढलेलं आहे. ती गावं आहेत चोळेगाव, आयरेगाव, पाथर्ली आणि ठाकुर्ली. डोंबिवलीला प्रामुख्याने मराठी भाषिकांचे आणि मराठी संस्कृतीचे शहर मानले जाते. महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी म्हणून डोंबिवलीचा गौरव होतो. पु. ल. देशपांडे एकदा म्हणाले होते की डोंबिवलीत अनेक कार आहेत, म्हणजे चित्रकार, संगीतकार, कलाकार, पत्रकार वगैरे. तर अनिल अवचट म्हणतात की डोंबिवली ही एक बेडरूम कम्युनिटी आहे, कारण लोक कामानिमित्त दिवसभर मुंबईत असतात आणि रात्री फक्त झोपायला डोंबिवलीच्या घरी येतात. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा अत्यंत महत्त्वाच्या असतात. शैक्षणिक विषयांबरोबरच सामाजिक कौशल्यांच्या विकासासाठी आणि एकूणच कल्याणासाठी एक आराखडा असलेले परिपूर्ण वातावरण शाळा प्रदान करतात. भविष्यातील आव्हाने आणि संधींसाठी शाळा मुलांना तयार करतात. डोंबिवलीत भरपूर शाळा आहेत, जसे KB Veera high school, स. हे. जोंधळे विद्यालय, टिळकनगर विद्यालय, स्वामी विवेकानंद विद्यालय, सवा जोशी विद्यालय आणि मंजुनाथ विद्यालय. त्यापैकी एक आहे इंडियन एज्युकेशन सोसायटीचे चंद्रकांत पाटकर विद्यालय. हे डोंबिवली पूर्वेला आहे. 17 नोव्हेंबर 1917ला इंडियन एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली आणि आज संस्थेच्या 60 शाळा आणि 3 कॉलेज आहेत. त्यापैकी एक ही पाटकर शाळा. दादरच्या मूळ ठिकाणाचं नाव आहे राजा शिवाजी विद्या संकुल. चित्रपट एक शक्तिशाली माध्यम आहे ज्याद्वारे आपण विविध संस्कृतींचा शोध घेऊ शकतो, सामाजिक समस्यांवर चिंतन करू शकतो आणि विविध प्रकारच्या भावना अनुभवू शकतो. चित्रपट हे मनोरंजन, शिक्षण आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीचे एक महत्त्वपूर्ण माध्यम आहे. डोंबिवली पश्चिमेला विष्णुनगर भागात आहे गोपी मॉल, आधी गोपी टॉकीज असं आम्ही म्हणायचो. इथे एकच चित्रपट मी पाहिलेला, तो होता नाना पाटेकरांचा माफीचा साक्षीदार. स्टॉलचं तिकीट होतं आणि एक वाक्य नीट ऐकू आलं नव्हतं, पैसे फुकट गेलेले.
पोटपूजेबरोबरच स्थानिक अर्थव्यवस्था, सामाजिक संवाद आणि सांस्कृतिक संवर्धनासाठी रेस्टॉरंट्स महत्त्वाची आहेत. रेस्टॉरंट्स ही एकत्र येण्याची ठिकाणे, रोजगार निर्माण करणारी आणि प्रादेशिक खाद्य परंपरांचे प्रवर्तक म्हणून काम करतात. डोंबिवलीत असंख्य हॉटेल आहेत. आपण थोडे शहराच्या बाहेर जाऊया. KDMCच्या संत सावळाराम म्हात्रे क्रीडा संकुलाकडून टाटा पॉवर चौकात जाताना वाटेत लागतो खंबाळपाडा. या खंबाळपाड्यात नक्षत्र व्हिलेज नावाचं हॉटेल आहे. बेस्ट ॲम्बियन्स रेस्टॉरंट अशी याची ओळख आहे. रस्ते हे आर्थिक विकासासाठी, लोकांना आणि ठिकाणांना जोडण्यासाठी, आवश्यक सेवांमध्ये मूलभूत दळणवळणासाठी आणि आपत्कालीन प्रतिसाद सुलभ करण्यासाठी महत्त्वाचे आहेत, ज्यामुळे ते कोणत्याही राष्ट्रासाठी एक महत्त्वाची पायाभूत सुविधा बनतात. अंदाजे 100 वर्षांपूर्वी डोंबिवलीत रस्ताच नव्हता, गुरांच्या पायवाटा होत्या. आता डोंबिवलीचा मेन रोड आहे मानपाडा रोड, जो पूर्वेला आहे. जो रेल्वे स्टेशन जवळील बाजी प्रभू चौकापासून सुरू होतो, तो मानपाडेश्वर शिवमंदिरापाशी शी रोडवर जाऊन संपतो. अंदाजे 4 किलोमीटर लांबीचा हा रोड आहे. या रोडवर लागतं कस्तुरी प्लाझा, गावदेवी मंदिर, सागावचं नांदिवली पाड्याचं हनुमान मंदिर आणि डी मार्ट. मुलांच्या विकासासाठी तसेच शारीरिक हालचाली, सामाजिक कौशल्य, भावनिक कल्याण आणि संज्ञानात्मक क्षमतांना चालना देण्यासाठी खेळाचं मैदान महत्त्वाचं आहे, ज्यामुळे मैदाने ही समाजासाठी एक मौल्यवान संपत्ती आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं उभारलेलं संत सावळाराम म्हात्रे क्रीडा संकुल डोंबिवलीमधील सगळ्यात मोठं ग्राउंड आहे. बाजूला KDMCचा जलतरण तलाव देखील आहे. इतर मैदानांपैकी पूर्वेकडचं नेहरू मैदान आणि पश्चिमेकडचं भागशाळा मैदान आणि इतर बरीच छोटी मोठी मैदानं डोंबिवलीत आहेत. नद्या मानवांसाठी, वन्यजीवांसाठी आणि पर्यावरणासाठी महत्त्वाच्या आहेत. त्या गोडे पाणी, अन्न, वाहतूक आणि ऊर्जा प्रदान करतात. त्या पूर नियंत्रित करण्यास आणि स्थानिक प्रजातींसाठी अधिवास प्रदान करण्यास देखील मदत करतात. डोंबिवलीचे वैभव म्हणजे डोंबिवलीला लाभलेली उल्हास नदी. उल्हास नदी लोणावळ्यातील तुंगार्ली गावाजवळ उगम पावते आणि 122 किलोमीटरचा प्रवास करत वसईला अरबी समुद्राला जाऊन मिळते. या नदीच्या 10 उपनद्या आहेत. त्यांची नावं आहेत पेज, पोशीर, बारवी, काळू, भिवपुरी, मुरबाडी, वालधुनी, भातसा, सालपे आणि शिलार.
इतिहासाचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तो सामाजिक उत्क्रांती, सांस्कृतिक विविधता आणि भूतकाळातील घटना आपल्या वर्तमान आणि भविष्याला कसे आकार देतात याबद्दल अमूल्य अंतर्दृष्टी देतो. इतिहास आपल्याला टीकात्मक विचार विकसित करण्यास, भूतकाळातील चुकांमधून शिकण्यास आणि विविध दृष्टिकोनांसाठी सहानुभूती वाढवण्यास मदत करतो. त्यामुळे अधिक माहितीपूर्ण आणि जोडलेलं जग निर्माण होतं. इसवी सन 1075 सालच्या राजा हरपालदेव नावाच्या राजाच्या शिलालेखात डोंबिवलीचा उल्लेख आढळतो. हा शिलालेख तुर्भे बंदराजवळ माहुल या गावात आहे. त्यावरून असे वाटते की डोंबिवली हे इसवी सन 11व्या शतकापासून अस्तित्वात असावे. डोंबिवली शहराला 700 वर्षांचा ज्ञात इतिहास आहे. जेव्हा पोर्तुगीज डोंबिवलीत आले तेव्हा त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी आपले तळ उभारले होते. इसवी सन 1730मध्ये पेशवे काळात डोंबिवलीचा उल्लेख आढळतो. 19व्या शतकात डोंबिवलीतील शेतकरी भात पिकवत असत आणि कल्याण ते मुंबई येथे त्यांची विक्री करत असत. डोंबिवली शहराला त्याचे नाव तेथील मूळ निवासी डोंब लोकांपासून मिळाले आहे असेही काहीजण मानतात. डोंबिवली पूर्व येथील गावदेवी मंदिराच्या बाहेर एक गधेगळ आहे. या गधेगळीच्या वरील भागात चंद्र, सूर्य आणि कलश कोरलेले आहेत. येथील गधेगळीवर असलेला शिलालेख 13 ओळींचा असून सुरुवातीच्या 8 ओळी मराठीत आहेत, तर शेवटच्या 5 ओळी संस्कृतमध्ये असून त्यात शापवाणी कोरलेली आहे. शिलालेखाच्या शेवटी गाढव आणि स्त्री यांचं संकर शिल्प कोरलेलं आहे. शिलालेख इसवी सन 1396मधील आहे. ही गधेगळ ठाणे आणि परिसरावर श्री आलू नाकू राणा राज्य करीत होता तेव्हा कोरलेली आहे. आर्थिक उलाढालींसाठी बाजारपेठा महत्त्वपूर्ण आहेत. त्या वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण सुलभ करतात, किमती निश्चित करतात आणि व्यवसायांना भांडवल आणि संसाधने मिळवण्यास सक्षम करतात. त्यामुळे शेवटी आर्थिक वाढ आणि विकासाला चालना मिळते. डोंबिवली स्टेशन परिसरात मुख्य बाजार भरतो. तसेच दर सोमवारी आठवडा बाजार देखील भरतो. आधुनिक शहर नियोजनासाठी उड्डाण पूल महत्त्वाचे आहेत, कारण ते वाहतूक कोंडी कमी करतात, वाहतूक प्रवाह वेगवेगळे करून सुरक्षितता वाढवतात आणि कनेक्टिव्हिटी सुधारतात. त्यामुळे प्रवासाचा वेळ वाचतो. असे 3 उड्डाणपूल डोंबिवलीमध्ये आहेत. एक आहे राजाजी पथवरून जाणारा, दुसरा आहे जोशी हायस्कूलजवळचा आणि तिसरा आहे उल्हास नदीवरचा माणकोली ब्रिज.
अशा तऱ्हेने माझ्या डोंबिवली शहराशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.